राजमाता सईबाईच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजेचं बालपण कठीण परिस्थितीत घालवलं होतं. राजकारणाच्या आणि शत्रूंच्या कटकारस्थानांमुळे त्यांचं मन लहानपणापासूनच उग्र होत गेलं. पण या अशा परिस्थितीतही त्यांच्या जीवनात YESUBAI आल्या आणि त्यांच्या आयुष्याला स्थैर्य मिळालं. YESUBAI म्हणजे केवळ राजमाता नसून संभाजी महाराजांच्या जीवनाचा आधार होत्या. संभाजीराजे आणि येसूबाईंचं लग्न राजकीय दृष्टिकोनातून जरी झालं असतं तरी दोघांमध्ये एक वेगळं नातं निर्माण झालं. YESUBAI अत्यंत हुशार आणि राज्यकारभार समजून घेणाऱ्या होत्या. त्या संभाजी महाराजांसाठी फक्त पत्नी नव्हत्या, तर एक विश्वासू सहकारी, मार्गदर्शक आणि प्रेरणादायी स्त्री होत्या. SAMBHAJI MAHARAJ जेव्हा सिंहासनावर आले तेव्हा त्यांच्यासमोर मोठे आव्हान होते. औरंगजेबासारखा बलाढ्य शत्रू, काही मराठा सरदारांचे बंड आणि त्यांच्याविरोधात होणारी राजकीय कटकारस्थान या सगळ्याचा सामना करत त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं. या काळात YESUBAI त्यांच्यासोबत कायम उभ्या राहिल्या. संभाजी महाराजांनी कितीही मोठी जबाबदारी स्वीकारली तरी त्यांचं मन येसूबाईमध्ये शांतता शोधायचं. युद्धावर जाताना त्या त्यांना सन्मानाने निरोप द्यायच्या आणि परत आल्यावर त्यांचे घाव स्वतःच्या हाताने भरायच्या. संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केले तेव्हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा संघर्ष सुरू झाला. पण शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी मराठ्यांचा स्वाभिमान राखला. औरंगजेबाने त्यांना अनेक यातना दिल्या, पण त्यांना कधीही मुघल साम्राज्यासमोर झुकण्याची तयारी दाखवली नाही. संभाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी येसूबाईंना समजली तेव्हा त्या खचल्या नाहीत. उलट त्यांनी आपल्या मुलाला शाहू महाराजाला मोठं करून MARATHASAMRAJYA पुन्हा बलशाली करण्याचा निर्धार केला. SAMBHAJI MAHARAJ गेले, पण त्यांचं प्रेम कधीच संपलं नाही. YESUBAI उरलेल्या आयुष्यभर त्यांच्याच आठवणीत जगल्या. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात, निर्णयांमध्ये संभाजी महाराजांचं अस्तित्व कायम राहिलं. त्या एका योद्ध्याची राणी होत्या, पण एका प्रेमळ पतीची सच्ची पत्नीही होत्या. ही केवळ एक राजकीय किंवा ऐतिहासिक कथा नव्हती, तर प्रेम, त्याग आणि जबाबदारी यांचं एक महान उदाहरण होतं. YESUBAI आणि संभाजी महाराजांचं नातं केवळ प्रेमिक नव्हतं, तर त्यामध्ये सखोल विश्वास आणि समर्पण होतं. ही कथा प्रेमाच्या त्या अजरामर रूपाची आहे जे कधीही मरत नाही. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि लाईक करा आणि आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.